रामकृष्ण हरी. सखल वैष्णवांचा मेळा, दिंडी पायी वारी, वारकरी भक्तांचा संपन्न होई आनंदाचा सोहळा. महाराष्ट्र ही शूरांची आणि संतांची भूमी. दरवर्षी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील वारकरी पंढरपूर, आळंदी आणि देहू या ठिकाणी पायी दिंडी वारी करत असतात. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम या हरिनामाचा गजर करत रवंदे,मळेगाव आणि सोनारी या तीन गावातील वारकरी गेल्या वीस ते एकवीस वर्षांपासून अविरतपणे चालू असलेल्या पायी हरिनाम दिंडी सोहळा यावर्षी पुरुष आणि महिला थंडी, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता केवळ आणि केवळ फक्त ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाच्या ओढीने पायी प्रवास करताना काही एक शारीरिक त्रास होत नाही या आविर्भावाने हरिनाम घेत पुढे पायी चालत असतात. रामकृष्ण हरी दिंडी सोहळा रवंदे,मळेगाव, सोनारी या तिन्ही गावातील वारकरी मिळून सुमारे शंभर ते दीडशे वारकरी टाळकरी मिळून मजल दर मजल करीत आज नवव्या दिवशी चाकण येथे दानशूर अन्नदाते हरिभक्त पारायण सुनील खोंड, हरिभक्त पारायण श्रीकांत शिंदे, हरिभक्त पारायण जालिंदर भुजाडे राहणार चाकण मातोश्री निवास या ठिकाणी ज्ञानराज माऊलींच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने थंडी, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता या तिन्ही गावचे वारकरी मोठ्या श्रद्धेने मार्गक्रमण करत दहाव्या दिवशी श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे पोहोचतात आणि एकादशीचे पारणे सोडून आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचा निरोप घेऊन पुन्हा आपापल्या घरी आनंदाने परतीचा प्रवास करत पोहोचतात. परंतु ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेऊन आळंदी सोडताना प्रत्येक भाविकाचा कंठ भक्तीने दाटून येतो. त्यामुळे अगदी जड अंतःकरणाने सर्व वारकरी भाविक पुन्हा घराकडे परत जातात. रामकृष्ण हरी पायी वारी दिंडीची ही परंपरा आजही या तिन्ही गावांनी जपली आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे, रवंदेकर, अहिल्यानगर.